कृष्णाची बासरी. अरे बाळांनो, थांबा जरा, गडबड गोंधळ बंद करा. उगीच कशाला बसता रुसून, ओळीमध्ये घ्या बसून. इकडे द्या थोडं ध्यान, गोष्ट सांगते तुम्हाला छान. जर काही असेल शंका तर विचारायला भिवू नका. नुसतीच नका हलवू मान, गोष्ट पटली तरच म्हणा छान. श्रीकृष्णाची मंजूळ मुरली ती कशी जन्माली ते आज ऐका. कानी सांगते तिची जन्मकहाणी. माझ्यासोबत सगळे चला, थेट जाऊ गोकुळाला. नदी तुडुंब अगदी जवळ, स्वच्छ निर्मळ होते जल. नेहमीच भरून व्हायची नदी, दिसलीच नाही कोरडी कधी. यमुना नदी तिचं नाव, ध्यानी ठेवायचं बरं का नाव. तिच्या काठी मोठी कुरणं, गवत वाढलेली मोठी रानं. गोप जायचे, जायची पोरं, चारण्यासाठी गाई गुरं. गाई चारायच्या राना, गोप खेळायचे खेळ नाना. खेळ खेळून मग दुपारी सोडायचे ते आपली शिदोरी. सगळ्या भाकरी एक करुनी बसायचे जेवायला गोल धरुनी. जो तो म्हणायचा आधी मला, दररोज खायचे गोपाळकाला. स्वच्छ सुंदर धरती हिरवी हिरवी गार होती. पक्षी मंजूळ गाणे गात मजेत राहायचे हिरव्या वनात. जांभूळ आंबा गोड पेरू टोकरून जायचं छोटं पाखरू. सवंगडी म्हणायचे कृष्णदेवा, चला ना लुटू रानमेवा. कान्हा म्हणाला, डाळिंब आंबा पेरू केळे, कोणती हवीत सांगा फळे. सगळे झाकून घ्या डोळे, मग देतो हवी ती फळे. झाकून घेता त्यांनी डोळे, समोर आली ढीगभर फळे. सगळे पडले तुटून त्यावर, फळे खाल्ली पोटभर. कृष्णाला मग जोडून हात, गोप म्हणायचे आपल्या मनात, आमचा सखा सावळा हरी, साऱ्या जगाला सुखी करी.
त्याच वेळी अजब घडले, कोणीतरी मोठ्याने रडले. कृष्ण ते ऐकून कानी म्हणे, कोण रडते वनी? लगबगे तो उठून चालू लागला वनातून. तो समोर दिसले वेळूचे बेट. कृष्णाने विचारले त्याला थेट, का रे बाळा रडतो वनी, काय दुःख तुझ्या मनी? मग वेळू बोलू लागला, काय सांगू देवा तुला, सगळ्यांनीच मांडलाय माझा छळ. मला म्हणतात आतून पोकळ, कशासाठी तू जन्मला, उपयोग काय तुझा जगाला, अवघा तुझा जन्म वाया गेला. मला नाहीत फळे फुले, कोण म्हणेल मला आपले, मधमाशा आणि पाखरे कशी अंगावर बसतील बरे. हात जोडून करी धावा, म्हणे माझे ऐका देवा. झाडे आणि खट्याळ वारा, त्यांचा व्यवहार नाही बरा. मला चिडवणं सदा सुरू, सांगा देवा मी काय करू? माझा छळ करतात असा, मग सांगा मी राहू कसा? वेळूचे बेट रड रडले, कृष्ण देवाच्या पाया पडले. केविलवाणा भाव मनी, करू लागले कृष्णाला विनवणी. मला म्हणतात असा रे कसा, बडा घर अन पोकळ वासा. कृष्णदेवा तुझे सवंगडी, वनात येतात घडोघडी. छळतात मला फार अन कोयत्याने करतात अंगावर वार. आतून पोकळ दिसताक्षणी, फेकून देतात दूर अवनी. वेळू बोलला दीनवाणी, देवा पाजा ना थोडे पाणी. जीव माझा सुकून गेला, आता तुमचाच आधार मला. आता मी हटणार नाही, हवा लगेच न्याय. वेळूचे म्हणणे कृष्णाला पटले, मग प्रेमाने तेच म्हटले, पोकळ असला तरी दिसतो छान, आता मी देणार तुला वरदान. वेळूचा तुकडा घेतला करी, मग बोलू लागले मुरारी. वेळूला मारली दिव्य फुंकर, उमलले त्यातून दिव्य स्वर. सा रे ग म प ध नि सा, स्वर घुमले दश दिशा. दिव्य स्वर घुमला जगी, काळही थांबला एका जागी. गाई गुरे धावत आली, कृष्णाभोवती गोळा झाली. असा ऐकून मंजूळ ध्वनी, भान हरपल्या अवघ्या गवळणी. असा ऐकून स्वर धुंद, गोकुळी भरला अवघा आनंद. स्वर भिडला थेट आभाळा, स्वर्गीचे देव झाले गोळा.
मग कृष्णा वेळूला म्हणाला, आता दिलंय वरदान तुला, दुःख नको धरू उरी, सदा राहशील माझ्या करी. जे म्हणतील कृष्णाची मुरली, समज त्यांची दुःखे हरली. कोणी म्हणतील तुला बासरी, त्यांना दिसेल अवघा हरी. म्हणोत कोणी पावा तुला, त्यांचा संसार आनंदला. जर का कोणी वेणू वदे, त्यांना मिळतील अमरपदे. कधी कोणी अलगुज म्हणतील, ते तर हा भवसागर तरतील. कृष्णदेव सर्वांना वदले, पृथ्वीवर सर्व मीच निर्मिले. डोळे उघडून जरा पाही फोल येथले. काहीच नाही कोणी भारी कोणी हलका, उगाच करता पोकळ गलका. सारी तुम्ही माझी लेकरे, अव्हेरेल मी कसा बरे. माझी तुम्हाला असे आण, सर्वांना द्यावा सारखा मान. मग म्हणाले वेळूला, लक्ष दे माझ्या बोला. गणगंधर्व यक्ष किन्नर, गायन त्यांचे ऐक सुस्वर. वाद्य घुमतील अनेक जरी, त्यात मुख्य असेल बासरी. मग वेळू गोड हासला, कृष्णाचे हाती जाऊन बसला. शंख चक्र गदाधारी, मोरपीस शोभे शिरी. मग कृष्णाने काय केले, दिव्यस्वर बासरीत भरले. असे उमलले दिव्यस्वर, धुंद झाले चराचर. असा वेळूचा उद्धार झाला, सदैव कृष्णा हाती विराजला. कृष्णाने असे नादब्रह्म निर्मिले, देव कृष्णाला मुरलीधर म्हणू लागले. समजली ना मुरलीची कहाणी? मग आता गाऊया गोड गाणी. आणू चला वेळूचा तुकडा, चालेल जरी असेल तोकडा. सप्तसुरांना हवी सात भोके, अन मारा फुंकर होतीच बोलके. फुंकर मारायला स्वातंत्र्य हवे, ते मात्र होईल आठवे. झाली ना सगळी तयारी, मग वाजवा की बासरी. सारेगम द्यायची साद, चला ऐकूया ब्रह्मनाद. कृष्ण सख्याची गाणी गाऊ, गाता गाता कृष्णमय होऊ.
साहित्य संगीत कलेशिवाय जो मनुष्य कसला, पशुच तो. म्हणून मित्रांनो, संकल्प करा, एक तरी कला अंगीकारा. बाजूला ठेवा सगळ्या व्यथा, ध्यानी घ्या बासरीची जन्मकथा. तुम्हीही व्हा कृष्णाचे सवंगडी, वाजवा मुरली घडोघडी. आवडली ना बासरीची जन्मकहाणी? चला फिरायला जाऊ राणी.